lonkheda तालुका शहादा येथील मुख्य चौकातील फ्रेंड्स प्लाझा कॉम्प्लेक्समधील रामदेव बाबा ज्वेलर्समधून चोरट्यांनी मध्यरात्री अत्यंत शिताफीने शटरचा पत्रा कापून दुकानातील चांदीच्या दागिन्यांसह हजारोंचा ऐवज लंपास करून पोबारा केला आहे. चोरट्यांनी CCTV, DVR उपकरण संचसुद्धा चोरून नेला आहे.
माझे नाव पंकज सुरजमल जैन आहे. चोरी लगभग आहे ना, म्हणजे सकाळी 9 वाजता सकाळी माहीत पडलं.
याबाबत पंकज जैन यांनी शहादा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध फिर्याद दिली आहे.
माझे नाव पंकज सुरजमल जैन आहे. सकाळी दुकान मतलब म्हणजे फोन आला का दुकान शटर उघडलं आहे, तोडलं गेलं आहे असं. मग आम्ही आलो, दोघी भाऊ आलो आणि शटर पाहिलं, शटर उघडं आहे असं. मग आम्ही लगेच पोलिसांना फोन लावला. मग पोलीस एक तासांनी आली, अर्ध्या एक तासांनी आली पोलीस आली आणि मग त्यांनी ते म्हणजे छानबीन केली, डॉग डुग आले सर्व, त्यांनी चेक केलं. आता तपासणी पुढची चालू आहे. चांदीमध्ये 1-1.5 किलो चांदी गेलेली आहे आणि काही सोन्याच्या फुल्या गेलेल्या आहे. सोन्याच्या फुल्या 1.5 लाखपर्यंत सोन्याच्या फुल्या गेलेल्या आहे.
कितीची होती? आणि चांदी कितीची होती?
चांदी 1.25 किलो म्हणजे 50, 60, 60, 60, 60,000 रुपयाची किंमत आहे.
असा टोटल.
टोटल एक आणि ते 1.5-1 लाख रुपयाच्यापर्यंत चोरी झालेली आहे. पुढचा तपास पोलीस करत आहे आणि आता कंप्लेंट आम्ही टाकलेली आहे आणि मला भरोसा आहे पोलिसांवर की आमचं काम चांगल्या पद्धतीने होईल, त्यात काहीच प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही आणि आमचं काम चांगल्या पद्धतीने होईल आणि आमच्या आम्हाला वस्तू मिळतील हे भरोसा आहे.
पंकज जैन यांनी नेहमीप्रमाणे सकाळी 9 वाजता दुकान उघडून सायंकाळी 7 वाजता दुकान बंद केले. आज 31 मार्च रोजी सकाळी 6:45च्या सुमारास दुकानदाराचे भाऊ अभय जैन यांनी पंकज जैन यांना फोनवरून दुकानाचे शटर उघडे असल्याची माहिती दिली. पंकज जैन त्वरित दुकानावर पोहोचले. त्यांना दुकानाच्या शटरचा पत्रा कापलेला दिसून आला. त्यांनी दुकानात जाऊन पाहिले असता चांदीचे 8 ग्लास, चांदीचा आरती दिवा, कमरपट्टा, चांदीच्या बांगड्या असे एकूण 1,50,000 रुपयांचे दागिने चोरी झाल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी ठसेतज्ञ, श्वान पथक यांना घटनास्थळी पाचारण केले. त्यांनी काढलेल्या मागानुसार चोरटे एखाद्या गाडीने पसार झाल्याचा अंदाज वर्तविला. आता पोलीस आजूबाजूला असलेल्या CCTVचे फुटेज तपासणार असून त्यात काही पुरावा सापडतो का हे बघणार आहेत. NDTसाठी सलाउद्दीन लोहार, शहादा.